नमस्कार, माझं नाव राजाराम माळे आहे. आज मी जे सांगतोय ते एका पतीचं आणि आता एका अभिमानी वडिलांचं मनापासून आलेला अनुभव आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही पालक होण्यासाठी खूप प्रयत्न करत होतो, पण दरवेळी अपयश, निराशा आणि मनावरचा ताणच मिळत होता. खूप उपचार केले आणि अनेक हॉस्पिटल, सल्ले, मेडिकल रिपोर्ट्स, पण यश काही केल्या मिळत नव्हतं. माझ्या पत्नीचे डोळे दर महिन्याला पाणावलेले पाहणं हे माझ्यासाठी खूप त्रासदायक होतं. शेवटी आम्ही KGN Test Tube Baby Hospital लातूरला गेलो. डॉक्टर आमिर शेख सरांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन दिलं, समजून घेतलं, आधार दिला आणि पुन्हा एक आशेची ज्योत निर्माण केली. आणि आज मी अभिमानाने सांगतो, आमच्या घरी एका गोडस मुलाचा आणि एक गोडस मुलीचा जन्म झाला आहे. हे बाळ म्हणजे आमचं संपूर्ण विश्व आहे आणि हे सर्व केवळ KGN हॉस्पिटलमुळे शक्य झालं. डॉक्टर आमिर शेख सर आणि संपूर्ण टीमचे मनापासून आभार. आमचं आयुष्यच बदलून गेलं आहे. धन्यवाद.